अरे, हे तर हित आहे व्हय. हा तर पिसाळलेला कुत्रा आहे. कोणाला पण चावला की तो पण कुत्र्यावानी करू लागतो. मी ह्यालाही भाकरी देतो, म्हणजे हा मला काही नाही करणार. ये ये, घे घे घे, तुझ्यासाठीच आणले. घे घे, ये माझ्याकडं. माझ्या बायकोची वाटणीची भाकरी आहे, घे, खा तू खा. आता बघ, तू माझा मित्र झालायस. आता मला सोडून सगळ्यांना चावायचं. पहिला माझ्या बायकोला चाव. कुत्र्या, तू तर खरोखरचाच कुत्रा निघालास की. कुत्रा कुठला हरामखोर नालायक हलकट कुत्रा.
इश्शा, असे बोलू नका किरकिरे साहेब, मला लाज वाटते.
भौ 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 भौ.
अरे बंड्या, घरात कुत्रा घुसलाय, मार त्याला. अगं आई, हे तर तुझा नवरा आहे, कसं कुत्र्यावानी करतोय बघ ह्यो. अरे ये बंड्या हरामखोर, ऐकू येत नाही तुला? कुत्र्याला हाकलाव आणि नाही गेला की पाय मोडून टाक ह्या कुत्र्याचे. अगं आहे, हे कुत्रा नाही, हे तर तुझा पालतू कुत्रा, सॉरी, तुझा पती परमेश्वर आहे. शेवटी तुझ्यातला जनावर बाहेर आलाच आहे. आजोबा एकदम खरं सांगतात की तुझा हरामखोर बाप एक नंबरचा कुत्रा आहे, कुत्रा. आज ह्याच्या हरामखोरीच्या संग कुत्रा पण सुद्धा बाहेर आला. बघ कसं कुत्र्यावानी करतोय ह्यो.
भौ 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 भौ.
आय, ह्यांना बघून असं वाटतंय ह्यांना कुत्रा नाही, पिसाळलेला कुत्रा चावलाय. आणि जेव्हा पिसाळलेला कुत्रा चावतो त्याला गोळी मारून ठार केलं जातं.
अरे, माझ्या जीवाची मागे का लागलायस तू? भौ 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 भौ.
वेळ आली की गोळी सुद्धा मारूया ह्याला, पण आत्ता ह्याला सांभाळूया. ह्याला घराबाहेर थांबव, घराची रक्षा करेन. ठीक आहे आई.
भौ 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 भौ.
आजपासून तुम्ही इथेच बसायचं, कोणालाही घराच्या आत येऊ द्यायचं नाही.
अरे देवा, पहिला काय माझी स्थिती कुत्र्यापेक्षा कमी होती की काय? आता खरोखरच कुत्रा बनवून टाकलास मला. भौ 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 भौ.
भाऊ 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 भाऊ.
बक्की कसं दमवतंय ह्यो. आता ह्याच्यासाठी काय कुत्र्याचे बिस्किट आणि साबण आणावं लागणार? काय गरज नाही ग आई साबणाची, आठवड्यात एकदा खाजवण्याचं इंजेक्शन लावून आणायचं.
अरे देवा, ही माझी काय अवस्था झाली.
A few moments later.
अरे हे तर तोच हरामखोर आहे ना ज्याच्या संग माझ्या बायकोचं लपडं चालू आहे. याला हात जाऊ देणार नाही. भो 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 भो. अरे ह्यो कसला कुत्रा आहे जे माणसावानी दिसतंय?
अहो या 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 किरकिरे साहेब, हे कुत्रा माणसावानी दिसत नाही, हा माणूस कुत्र्यावानी दिसतो.
भो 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 भो.
बंड्या, सांभाळ तुझ्या कुत्र्याला, हे साहेबांना आत येऊ देत नाही.
भो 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 भो. अरे हे माझ्या समोर असे का करतोय?
आई बंदूक आण आणि गोळी घालून सोड ह्याला.
तसे तुझ्या नवऱ्यासारखाच या कुत्र्याचा चेहरा पण दिसतो. अरे अरे सोड मला, सोड सोड सोड, काय करतोस?
अरे ये, ह्याला साहेबाला चावू देऊ नकोस, नाहीतर ह्याच्या तोंडाला रक्त लागला की रोज एकाला चावेल. तुझा बाप आम्हाला पण सोडणार नाही मग. आई मी तुला पहिलेच बोलले होतो गोळी मारून सोड, खरं माझं ऐकतच नाही कोण.
आई ग, चावला मला, पळा इथून, हे तर पिसाळलेला कुत्रा आहे.
बंड्या, भुलक्कड डॉक्टराला फोन लाव, तुझ्या बाबाचं कुत्रा पण दूर करतील तो. आत्ता फोन लावतो आहे. कुत्रा पण जरी दूर नाही झाला तरी रेबीजचं इंजेक्शन लावता येईल, म्हणजे कोणाला पण चावला की किटाणू पसरणार नाहीत.
भो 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 भो.
हे काय बोलतोय की भोगतोय काहीच कळना झालंय मला तर. आई मला वाटतंय हे डॉक्टरांना लवकर बोलावं असं सांगा लागल्यात. आत्ता बोलावतो, थांबू. हॅलो डॉक्टर, लवकर या, माझ्या बापात ना कुत्रा आलाय.
भो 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 भो. अरे ह्या मांजराला सांभाळा, मला बघून भोगतोय बघा.
अहो डॉक्टर, मांजर पण कधी भोगतय काय?
अरे सॉरी सॉरी, मांजर नाही, हा तर कुत्रा माणूस आहे.
डॉक्टर, तुम्ही पुन्हा विसरला, हा बंड्याचा बाप आहे.
अहो बंड्याचे बाबा, तुम्ही कसे आहात? भाऊ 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 भाऊ. अरे भोगतोस कशाला, चावना तर नाही ना मला.
अहो डॉक्टर, ह्याच्यात पिसाळलेला कुत्रा घुसलाय, ह्याला पटकनी नीट करा.
ह्याला नीट करण्याची गॅरंटी मी घेतो, एका गोळीत बरा होईल ह्यो.
आणि बरा नाही झाला तर?
तर विषाचं इंजेक्शन लावून सोडतो. तसे पण हा तुझा काहीच कामाचा नाही ना.
पहिलं थोडं इलाज करा ह्याचं, नंतर लावा म्हणा इंजेक्शन. मला तसे पण काही प्रॉब्लेम नाही.
मला वाटतंय ह्यांच्या डोक्यावर कुत्र्याचा खुळापणा आहे. मला ह्यांना विजाचे झटके द्यावे लागणार. मला वाटतंय आज माझं मरण निश्चित आहे. आई, मी येतोय तुझ्याकडे.
सामान घेऊन आलाय?
अरे ते तर विसरलोच मी. पण दुसरा उपाय आहे माझ्याकडे, ज्याने ह्याचा ऑपरेशन करता येतो.
अहो भुलक्कड डॉक्टर, ऑपरेशन नाही करायचं आहे आम्हाला. ह्यांना विजाचे झटके द्यायचे आहेत, विजाचे.
अरे हो हो हो, ते तर मी विसरलोच बघ.
विजाचे झटके देण्याचा दुसरा काही उपाय आहे का?
अहो, तुमच्या घरात विजाची मेन तार आहे ना, ह्याच्या हातात धरून त्या तारांना लावा.
मेन तार तर माहीत नाही, एक बोर्ड आहे तिथे, नेहमी करंट येत असतो त्याच्यात, तिथे यांचा हात लावूया.
मला वाटतंय हे तर आता मला जिवंतच भाजून काढतात. ठीक आहे, लटकवा, मी 2 मिनिटात कापून टाकतो.
अरे ये हरामखोर डॉक्टर, तू पुन्हा विसरलास, पाय नाही कापायचे, विजाचे करंट द्यायचा आहे ह्यांना.
अरे हो, ते तर मी विसरलेच. <laughs>
अरे विसरले नाही, विसरलो. एकतर तू फार विसरतोस. एखाद्या दिवशी स्वतःची बायको विसरू नका म्हणजे झालं.
ठीक आहे, बाळाचं ऑपरेशन करीन मी.
अरे एक खुळ्या डॉक्टर, बाळाचं ऑपरेशन नाही करायचं, ह्यांना विजाचे झटके द्यायचे, झटके.
ठीक आहे, तर हे सांगा, मुतखडा गुडघ्यात आहे की पित्ताच्या पिशवीत?
डॉक्टर, तू पुन्हा विसरलास, भुलक्कड कुठला. दुसऱ्यांचा इलाज नंतर कर, पहिला तू स्वतःचा इलाज करून घे.
इंजेक्शन द्यायचं आहे, डोंट वरी.
ह्यांच्यातून कुत्र्याचे किडे काढायचे आहेत विजाचे झटके देऊन, हरामखोर डॉक्टर.
भौ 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 भौ.
ऐकलास तू? ह्यो पण बोलतोय आता.
अरे तर घेऊन चला ना ह्यांना. कुठे आहे विजाची वायर?
भौ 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 भौ. अरे वाचवा मला, वाचवा, अरे वाचवा, वाचवा मला. अरे कसं वेड्यावानी करा लागल्या ह्या, वाचवा मला. वायरीत लई हाय करंट आहे, तुम्हाला सांगून कसं. भो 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 भो. आता माझ्या बरोबर तुम्ही पण सगळीजणी मरणार. भो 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 भो.
किती भुकतय हा, आत्ता मारतो थांब तुझ्या रेबीजचे किडे.